नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण आहे ना संध्याकाळची जेवणासाठी ना थोडंसंच भाजी करायची ना, तर वांग्याचं भरीत असं चटपटीत करणार आहेत. आता हे मस्त असे थोडं असे गावरान टाईप आहे ना वांगे घेतलेले आहेत मी. त्याला असं तेलाचं हात लावायचा आहे फक्त, स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तेलाचा हात लावल्यानंतर जसं आपण आहारावर, चुलीच्या आहारावर जसे वांगे भाजतो ना तशा पद्धतीने भाजायला ठेवले आणि एका साईडने भाजले की ते थोडेसे पलटी मारून द्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूने चांगले भाजले जातात. जसे आपण चुलीमधल्या आहारावर भाजतो ना तसे शेगडीवर देखील असे मस्त स्मोकी फ्लेवरमध्ये असे वांगे असे छान भाजले होते. आता हे वांगे भाजून झालेत ना तर मग त्याची टरफलं वगैरे काढून घ्यायची. बघू शकता अशा दोन्ही बाजूनी आता वांगे भाजून झालेले आहेत ना, थंड झाल्यानंतर त्याची टरफलं वगैरे काढायची आणि ते निवडून घ्यायचे. त्यात जर आळे वगैरे जर असेल ना तर ते बाजूला काढून द्यायचे. एवढंच आपले वांगे मी चेक करून घेतलेले, चांगले सोलून घेतले, मस्त असे भाजलेले मऊसूत झालेले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी त्याची टरफलं वगैरे काढलेले. तेल लावलं ना तर ते टरफलं पटकन निघतात. तर आता मी एक कांडी लसूण आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा मस्त वाटण करून घेतलेले आहे. जिरे टाकलेले आहे, मोहरी टाकली थोडीशी आणि त्यामध्ये टाकलेले कांदा टाकलेला आहे, बारीक कापलेला एक छोटासा कांदा आहे तो कांदा टाकलेला आहे आणि परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये टाकायचे थोडंसं टोमॅटो, एकदम थोडंसं होतं संध्याकाळच्या जेवणासाठी. बाकी मस्त बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागतं. अशा पद्धतीने असं कांदा आणि टोमॅटो मऊसूद होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. आता कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे ना, तर आता मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ना आपण, लसूण आणि हिरवी मिरची त्याचं वाटण टाकलेलं होतं ना ते यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि त्याचा कच्चेपणा जाऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप छान लागतं अशा पद्धतीने जर वांग्याचं भरीत केले ना, आणि मिठातलं देखील खूप छान लागतं, पण अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप छान लागतं. आणि आता आपला मिरची लसणाचा कच्चेपणा देखील आता कमी व्हायला लागलेला आहे. थोडंसं 1 ते 2 मिनटापर्यंत परतून घ्यायचे कच्चेपणा जाऊपर्यंत फक्त. आणि मस्त कांदा टोमॅटो असं मस्त सॉफ्ट झालेलं आहे. आता हे जे वांग्याचं आपण फोडी केल्या होत्या ना तर ते असं मिक्स केलेलं आहे हाताच्या बोटांच्या साहाय्याने आणि त्यामध्ये टाकून दिलेले आहे आणि परतून घ्यायचं आहे चांगलं एकजीव व्हायचं. एक ते हे वांग्याचं भरीत आहे ना फक्त 4 ते 5 मिनटातच होतं, जास्त वेळ नाही लागत बाकीच्या भाज्यांसारखा. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा असं छान परतून घ्यायचं आहे.
6-7, 7 ते 8 वांगी होती, पण दोनच माणसांचं भरीत झालेलं आहे. पण खूप छान होतं अशा पद्धतीने जर वांग्याचं भरीत केलं ना. त्यामध्ये यासाठी मोठे वांगे पण घेऊ शकता आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरने एक खूप छान टेस्ट येते, चव लागते भाजीला. वांग्याच्या भरतामध्ये तर खूप छान लागते आणि परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत झालेलं आहे आणि ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर खूप छान असं वांग्याचं भरीत झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.